सरांना त्यांच्या कोचिंग क्लासेसचे आज अठरा वर्ष पूर्ण झालेत, याबद्दल मी माझ्यातर्फे आणि तुम्हा सर्वातर्फे त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण की त्यांनी इतक्या कठीण परिश्रमामध्ये ट्युशन चालू केले आणि त्यांचं मी तर त्यांच्या त्यांच्यापेक्षा त्यांच्या आईचे खूप आभार आभार व्यक्त करतो की त्यांनी सरांना त्यांच्या पाटकुळीपासून चार पाच सहा किलोमीटरवरती नेऊन त्या रोज शाळेत नेऊन सोडायच्या. त्यानंतर ते शिकले आणि ते शिकल्यानंतर आज ते तुम्हाला शिकवत आहे आणि ते तुम्हाला शिकवत आहे, माझ्या बोला शिकवत आहे. मी गेल्या चौदा किलोमीटर रोज म्हणजे चौदा अठ्ठावीस किलोमीटर इत्या दुरून त्याला इथपर्यंत घेऊन येतो. त्याने त्यांच्या आईने त्याला शाळेत नसतं तिथपर्यंत नेलं, शिकवलं नसतं तर आपलं ते आजपर्यंत ते आपलं शिक्षक लाभले नसते. त्यामुळे मी त्यांच्या आईला एकदम मनापासून खूप खूप वंदन करतो. दुसरं बोलायचं झालं असेल तर ह्या या वयामध्ये तुम्ही जर शिकले नाही, अगर समोर येऊन बोलले नाही तर तुम्ही भविष्यात पुढे पण बोलू शकत नाही, काही शिकवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने बोललंच पाहिजे. मी अगोदरच तुम्हाला बोललो होतो, तुम्हाला याला काय माणूस आहे प्रत्येक तेच बोलत राहतो, बोललं पाहिजे बोललं पाहिजे बोललं पाहिजे. पण हे बघा, तुम्ही आता जर बोलले बोल बोलण्याची प्रॅक्टिस सराव जर नाही केला तुम्ही भविष्यात पुढे बोलू शकत नाही. तुमच्या तुमच्या गुणाला, तुमच्या मार्कशीटला कोणी कोणी बघत नाही. तुम्ही जर तुम्हाला मार्कशीट कमी मार्क पडू द्या, काय अडचण नाही. तुम्ही पस्तीस टक्क्यावर जरी पास झाले, तुम्हाला बोलता आलं तर तुमच्याकडे लोकांच्या पाहण्याचे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा होऊन जातो. त्यामुळे प्रत्येकाने बोलत जा. एवढं बोलून मी थांबतो, कारण की प्रमुख पाहुणे आले, त्यांचं बोलणे ऐकत नाही.